ला कशा सगळे मस्त.
अरे बाय करा, बाय ना करू.
<laughs> बाय. हाय अबाय, साहेब आलेत लवकर घरी आणि मस्त बसलेत.
ओ पप्पा, मला खोका द्या ना.
साहेब कायसाठी लवकर आले आपण बघू आता यांचं काय चालू इथं. काय चालू आहे? काय लपिलं?
खोक्याचं औषध.
कोणचं खोक्याचं औषध आहे? हा पाहू द्या कसा खोक्या
मला लय खोकली.
तुला खोका येतो लय.
तुमचा. खोका काढू काय?
रॉयल ब्रँडचा.
हा खोका काढू तुमचा बाय.
पप्पा, रॉयल ब्रँड काय खोकाच्या?
ब्रँड खोक्याचं औषध तर लय ब्रँडचं आणलंय.
अरे कसं होय,
बघा दारू हे पेत्यात आणि मला कसे म्हणतात खोक्याचं औषध आहे ते दाखवा, पाहू द्या,
ते रॉयल आहे का ती बीच का उलटे वाटत दात
कसं आहे?
पाहू द्या खोक्याचं औषध.
रॉयल ब्रँडच आहे.
असं दाखवत नसते युट्यूबला, माझं नाव खराब होईल.
दाखीत असते नाही होत, होऊन द्या. मग तुम्हाला कोणी सांगितलं खोक्याचं औषध घरी घेऊन ये?
कॅप्टन
म्हणजे किंवा तू काय पोलीसवाली का?
मग
10 नंतर प्यायची नाही.
अरे बघा मित्रांनो खोक्याचं औषध.
रॉयल ब्रँडच आहे.
थांबा ना, मी पाहते ना, मला पाहून द्या ना कोणचं आहे का रॉयल ब्रँड कसा आहे ते.
अरे ते दाखवणं लागलं ना.
बघा बाटली घेऊन आले.
100ची
आणि हे काय
ती तुझ्या आवडीची, ती तुझी स्प्राईट आहे.
स्प्राईट. आताच कॉलेज काय करत होती स्प्राईटला.
ओ पप्पा, खरंच आहे झेंडा
तर ते बघा
टाक बनव रे.
पाहू का?
चकण्याला काय आणलंय बघा याने.
ते नको दाखवा रे.
<laughs> बस का?
बस बस.
हा
आपले गरीब माणसं चकना. अरे बाबा खोक्याचं औषध आणायलाच कोणी सांगितलं होतं मला?
अवघड खोकं येऊ.
बाबा, बरं होतंय.
पळू पळूच आले घरी. लय अर्जंट होतं काय घरी?
माझे लेकर आहे, बायको आहे घरी.
हे काय काय
ते खोक्याचं औषध आहे.
ते दाखवत नसते.
हा लयच खोका येऊ राहिलाय, ठॉय ठॉय चालू आहे. बघा हे खोक्याचं औषध
मला म्हणले होते लग्न कर, पोरी संग या, मला गाडी घेऊन देतो.
हे बी. हा हा हो का, हो का.
त्या त्या गंमत येतो काय.
आणि एक वाटात चढ काय
ते बोलत आहे फक्त आता.
तिकडे पाय ना एकदा आपण ते घाला.
ते बघा चिकू इकडे आहे आणि आम्ही तिघ जण इकडे बसले.
ते कोणा घेत
मी बसले, नको त्याला, त्याला राहू दे. चिकू बसलंय. चिकूला मी थोडीशी डिकामध्ये देते. चिकू मला ब्लॉक करून देणार नाही. चिकू खाते. हे बघा साहेबाचं कसं चालू आहे.
मला
पळू पळूच आले बाबा साहेब घरी. जेवायला काय आहे काय नाही घरी आलेच लगे.
हा ते आहे ना आखाजी मेलेल्या माणसाला जिवंत करते.
हा मग हा
नाही ते नाही.
मग तुम्ही कोणाला जिवंत करू राहिले? तुम्ही कोणाला जिवंत करताय ते?
काय म्हणते म्हणजे मेलेल्या माणसाला काय
हा ते झालं. पण आता हे
आखाजी नाही, आकाशी
आकाशी
अक्षय चतुर्थी काय काय मला नाही येत ते, मला पण
गणपती चतुर्थी.
चतुर्थी नाही. हा मेलेल्या माणसाला जीव घालते.
चतुर्थी नाही. हा ना अक्षय काहीतरी म्हणतात ना पुढं.
हा
पण ते काय दाखवायचं म्हणजे ते काय सांग?
मग तुम्ही काय करू राहिले? हे
ओ बापा, इतका लवकर थोडी
हे तुम्ही काय करताय?
टाकू याच्यात, टाकू.
मी पाहून जेऊ घालतो.
सगळ्याला खाली बोलित आहे का? हे बघ,
आजा
बसते तुमच्या बोकांडी येऊन.
<laughs> हॅलो, टाकू आणखी.
बेटा, मम्मीला प्यायला थोडी.
नको बाबा, मला नाही प्यायची. मी
पिना.
दारू नाही, स्प्राईट.
आता नाही नाही, दारू नाही प्यायची मला नुसतं.
अरे तुला जर दारू पिलीस ना काहीच खरं नाही का? मला उचलून बाहेर टाकी पिवी.
सगळा बदला घेईन पप्पा ते
बघा हे काय कर,
काय सगळ्यात बदलं घेईन आणि अजून म्हणून मी प्यायलेच मला कोणी बोलणारच नाही.
25 वर्षाचा. हा
कुठे ते बेट्या धरायला नाही नका बाबा,
पिऊन दाखवू का मग तुम्हाला? हा, आणि तुम्हाला बाहेरच देते फेकून.
बाहेर झोप नाही रातभर.
हो.
तुला पण काय डेंजर, ती प्यायला लय बेकार करते.
हा तुम्हाला कसं माहिती?
हा
पाच घातली ती का लहानपणी?
बिगर प्यायलाच करते ती.
अजून तर काहीच बॅटर नाही. त्या बापाला माहिती आहे बिगर प्याल्याचे मा कसं आहे. आणि प्याल्यावर
पप्पा उरकून याच्यात बुडून का जेवण.
तुमच्या मम्मी पप्पाला बोलून आणू का?
ते ढिका तू काम खिडकी लावून घेतली माहिती
नाही ना, तुम्ही म्हणे ना बाप लेके सगळं,
आई जेवण झालं का विचारायला येते, खिडकी खोलली
तुम्ही म्हणे ना की
कधी.
येते आता आई.
हा
मग बोलू का? फोन लावू का?
आज नाही, रोजचा टाइम आहे त्याचा.
त्यांना सांगू का इथं काय चालू आहे म्हणून?
गप्पा.
काका या खाजी अजून
अरे बाबा आकाजी, काय तुम्ही काय जेवायला बसलात काय मग?
अरे आकाशी
तुम्हाला कळतंय का काही?
पण ते दुसरी बायको नाही आली हो.
घरी कशाला प्यावा म्हणून काय?
100 रुपयाची खुशी विचार कर, लोक रोज पेते आणि तुझे मिस्टर
अरे बाबा ते 100चे असो ग, रोज पेतो. हा,
सॉरी सर,
किती दिवस झाले पेले नाही?
किती दिवस झाले?
तू सांग.
मागच पेलती 50 रुपये टाकणार पाटील मध्ये करतो.
राव नाही पेले बेटा मी
हा फोटो माझ्याकडे.
ते
चखण्याला किती झाले? 6 महिने झाले पेले नाही का?
ओ
इतके खोटं बोलते ते, यांच्यासारखं माणूस कुठंच खोटं
मग किती महिने झाले?
महिने झालेच नाही.
बोलणार नाही. हे बघा, महिना नाही झाला अजून, महिना महिना नसेल झाला.
महिने झाले, महिने झाले मी वेळा का तू? जाऊ दे, जाऊ दे.
काय राहू दी तुम्हाला भांडण नाही, भांडण नाही, पण ते झालं, ते माणूस बिचार लागला असता त्याला माहिती का?
अरे बाबा कसा, अरे बाबा कसा पडला, अरे ते बाबा कसा पडला.
बरं का मित्रांनो, आमच्या समोरच एक गाडीचं म्हणजे
हो ते दुसरी बाई कोण आणली?
चाल बेटा,
गाडी समोर एक कुत्रं आणतं त्या माणसाच्या, तर ते माणूस
गाडीचं कुत्रा आला. हे कोणता ब्लॉक चालू आहे असा?
ते माणूस असा पडला, तर बरं झालं जास्त कमी काही लागलं नाही त्याला, पण बिचाऱ्याला कुत्रं पुढं आलं तर गाडीच त्याची स्लिप झाली.
बस पुरे
बस बेटा,
हे बघा कसं लेकराला किती बावळट माणूस आहे बाबा ह्यो.
माझ्या हातावर सांगली
जाऊ
त्याला वाज देतोय.
जरा स्प्राईट नाही प्यायची मला,
मला नाही प्यायची, नको नको मला, अरे मला दारू नको, स्प्राईट नको.
एवढी पिऊन घे स्प्राईट. दारू नाही, स्प्राईट पी.
मी आता
दारू नाही, स्प्राईट पी. बायकोला कोण म्हणेन का दारू पिऊन?
काऊन नाही म्हणणार नवरा बायको संग आताच तर म्हणे नवरा बायको.
तुला जर दारू पाहिजे नाही गोंधळाच राहणार नाही.
टिकला तो
ते गॅस कर मग कुठं ते बिट्या.
बघा साहेब, साहेब असे लय शांत असते बर का.
आपल्या पप्पा
नाही, माझं काय म्हणणं माहिती का,
हा, काय म्हणणं आहे?
पेली बाई.
दारू पिली पाहिजे महिन्यातून दोन महिन्यातून एकदा, या पोटात
तशी सवय लागती, महिन्यातून 2 महिन्यातून पितो आणि सवय लागल्या रोज पितो, आणि सवय जास्त लागल्या सकाळ 3 टाइम पितो आणि घरी येऊन झोपतो, काम देतो सोडून. आपल्या माग असे लंगडे पांगडे लेकर आहे
ये तू मेरी जान.
जाने, तर मग आपण असं वागावा का?
दादा मी गलत करतोय?
मला हे आवडतच नाही.
काय
पण तुम्ही महिन्यातून प्या का 4 महिन्यातून प्या, मला अजिबात पटत नाही, मला लय राग येतो.
मी गलत करतो काही? नाही जमना,
झालं का सुरू?
मी सर्व फोन लावला.
चटाक प्यायचं ना.
त्या झालं सुरू.
आम्हाला वाटलं एक नाही दोन, मला नकोच आहे.
एक गोड बघितली
मी इनू पेले आता, मी जेवले नाही अजून.
एकदा पाहिजे का? हा युनोचा प्रकार आहे हा तिकडा.
अरे इनूच असू कसा असू, मी पेत नाही मला आवडल्यावर, पण आता मला पिऊ वाटत नाही.
अरे बाप ती
स्प्राईट खरंच पिऊ वाटत नाही मला. काय प्यायला तू?
स्प्राईट.
याला लय मजा वाटते दारू प्यायला बरं का.
ओ स्प्राईट पेले या बाप.
गाईला सांग, गाईला पी, गाईला सांग मी दारू पित नाही म्हणा.
आज तुमच्या दोघांच.
काही याच्यात मिक्स नाही काही, हिरवी म्हणून असं दिसते. हा
आणि हे बघा उरका, जेवले नाही मी, बसले तुम्हाला जेवायसाठी.
कोणाचं पोर का? अरे घरी येऊन मम्मी काऊन
जेवले नाही, जेवले नाही मी.
काय भाजी आज?
चिकन.
चिकन केलं? बापरे क्या बात.
तुमच्यासाठी स्पेशल.
माझ्यासाठी स्पेशल. खरे ते लोक जेव घालते आकाजीला, मग जेवण ते पण त्यांना काऊन जेव घालत नाही, मला ते नाही कळत.
आता ते ज्याची ज्याची इच्छा आहे बाहेर काढून देते.
जेवण पण त्याला बाहेर काढून देते.
10 मुलं
हा
आई वडील एका आई वडिलांना सांभाळू शकत नाही. बघा इकडं माझ्याकडं, तुम्हाला पण आई इकडं बघा, जे लोकांनी जे ते केलंय ते आपण नाही केलं पाहिजे.
हा हा.
मग हे काय करू राहिले?
खरे खरे खरं आहे का खरी गोष्ट आहे का खोटी गोष्ट आहे?
हे काय करू राहिले? ते लोक नाही केलं ते आपण नाही केलं पाहिजे.
हा, आता हे काय आहे?
हे काय करू?
ती म्हणती तुमच्या आई वडिलांना तुम्ही सांभाळा, जीव लावा, तिथं म्हणणं झालं बरोबर ना,
हा
बरोबर, ते मुद्दा सांगतोय मी माझा.
उद्देश ते आला. आता तुम्ही तर आम्हाला सांभाळू शकत नाही.
नाही,
आम्ही तोपर्यंत आमचा श्वास चालू आहे तोपर्यंत.
शुद्ध ना
10 मुलाला दोघं आई वडील सांभाळू शकतात, पण 10 मुलं आई वडिलांना कधी सांभाळू शकत नाही.
हा
सांभाळू शकते?
नाही
ते म्हणेन एक सांभाळीन, याच्याकडे जेवण, त्याच्याकडे जेवण, त्याच्याकडे जेवण.
हा
त्याच्यामुळे जिवंतपणीच काय आहे ते त्यांना खाऊ घालायला.
म्हणजे एवढंच म्हणेन, मी काय कमीलं 35 वर्षामध्ये ही माझी प्रॉपर्टी,
प्रॉपर्टीचा मालक मै आत्मा.
ही प्रॉपर्टी ती प्रॉपर्टी, मी तेवढं कमीलं बस. मी तेवढं, मी माझ्याकडे शब्दच नाही,
नाही.
याच्यावर घर नाही बांधायचं.
घर नाही <laughs> यार.
ते माझ्या
मी मजा घेतो का मग?
नाही
त्याच्या पप्पाची मजाक घेतोय ते.
मग माझी प्रॉपर्टी कोणची?
प्लॉट.
प्लॉट.
अरे पप्पाचा सगळ्यात जास्त जीव तुझ्यात आहे ना बाबा.
हा.
नाही, हा एवढं खरं आहे. तो नाही पिवळी पिल्ल्या तो पण पप्पा म्हणणार नाही मला, तो पण त्याच्या जीवन लागला.
पिल्ल्या सुद्धा नाही.
पप्पा.
खोटं बोलतात, खोटं खोटं.
खोटा पिल्लू.
पप्पा.
पिल्लून लगेच पप्पा म्हणा मग.
पिल्लू इकडे बघ बेटा.
तर आता जेवण घ्या पप्पा.
चला आता आम्ही जेवतो मित्रांनो, तुम्ही पण जेवा. आणि रात्रीचे वाजले 10. किती वाजले बेटा? 10 वाजले का?
किती वाजले बेटा? 10 वाजले, 10 मिनिट वाजले.
नाही हो पप्पा.
तर चला आता साहेबाला आता चढणार नाही.
आज आहे शुक्रवार आहे का?
हा हा हा. तर साहेबाला आता हळूहळू चढणार आहे आणि साहेब असे डोके लावणार आहे. एक कधीच्या मध्ये 6 महिन्यातून एकदा पेतेत, पण पुष्कळ इतकं डोकं लावते, तितकं डोकं लावते आणि मला हे अजिबात आवडत नाही. पण आता नाही इलाज आहे, तर मला भांडणं न करता गपचीत बसावं लागणार आहे. आणि गपचीत बसूनच गपचीत बसणारच माझं त्यांचं भलं आहे, माझं नाही आहे. <laughs> भांडणं झाले, खूप काही भांडणं होते.
लाल
इकडं कुठं?
झालं सुरू. इकडे कुठं घुसू राहिले जागीच? आण भाजी गरम करायला ठेवा ना. हो ती भातीला उचलून, ते तुमचं काम आहे.
कोणाचं काम आहे ते?
तुला सांगितलं होतं ना मामा.
हा पप्पा करीन ते. भाजी गरम करायला ठेवा, करा लवकर.
यासाठी 25,000 उरलं त्याला का?
हा आणि मग हा द्या डबल द्यायचं
यासाठी 25,000 उरलं.
काय ते हुंडा, थांब थांब, हुंड्याची बात गलत आहे, हुंडा घ्यायचाच नाही लग्नात, करायचं नाही.
काय? पाय बाबा तरी हा तरी हुंड्याचं
हुंडा गलत आहे काही, हुंडा आजकालच्या इलिगल आहे ते.
पण द्याल तर ना आम्ही. चला बाबा पोरग चांगलं आहे पोराला
दोघाला अरेस्ट करा गाईस, एकाला सोडू नका, दोघाला जेल.
पण आम्ही त्यांना असं लग्नासाठी द्यालता खर्च करायला, आम्हाला अरेस्ट कशाला करू? ते त्यांच्याकडे पैसे नव्हते.
चलो.
भाजी गरम करायला ठेवा जाणार. चलो भागो दम्मानी भागो, पडताना तिथं बत्तकन उचलता येणार नाही आम्हाला.
बैलावानी काय पप्पा जडे पप्पा, पप्पा तर एक हात
आमरस खाता का आमरस?
काय वो
आमरस आणा आता ते पाच टोपलं ते आणा भाकरीचं इकडं, इथं उचलून आणा. पापड खाते.
पप्पा वर्ल्ड मॉम पेटी World mom.
हं?
इधर you know किसने पिया है?
काय
you know किसने पिया है?
मैंने पिया है, मेरा पेट दुख रहा था.
क्यों?
हाय.
हाँ,
मग हाय हाय
मैं कॉपी करने का नहीं है.
हाय.
भाकरीचा आणा. कांदा लिंबू कापून ठेवला होता आणि
आणि सगळं ब्लॉक मध्ये येलो का आणतो का?
टोपलं का?
हे टोपलं नाही, मी आणतोय. इथं जाईन सर.
बरोबर. काय जात नाही इज्जत. चलो बाय, गुड नाईट पिऊ, गुड नाईट.
पप्पा म्हणतो इथं जाईन घरात सीसीटीव्ही कॅमेरा लावला आणि ते पुरा पुरा 11च्या 11 पुरी फुटेज टाकली तर
बाय.
कुठे माझा दादा?
किती इज्जत जाईल सांग.
<laughs> हो
हा, त्या 11च्या 11 मध्ये काय काय घडत ते आम्हालाच माहिती.
चलो गुड नाईट.
Good night. याच कॉमेडीवर याच ब्लॉग आपण ऍड करू. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. Thank you so much, bye.